नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशातील बाजारात अखेर कधी करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशातील बाजारात अखेर कधी करावी आता या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे देशातील सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशातील बाजारात आता अखेर कधी करावी सोयाबीनची विक्री, की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशातील बाजारात अखेर कधी करावी आता सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कशी आहे सोयाबीनची भाव पातळी? देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या कंडिशनला कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा इथून पुढे देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होऊ शकतो आणि हा एकंदर सर्व परिणाम पाहून देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी करावी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होईल या ठिकाणी फायदा. चला या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भाव. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर सोयाबीनच्या बाजारभावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सध्या साडेनऊ डॉलर प्रति बुशेल्स पासून नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान दिसत आहेत. आणि जर आपण या ठिकाणी एक विचार केला की सोयाबीनचं भविष्य कसं बरं, तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा भाव कमीत कमी पंधरा जानेवारीपर्यंत वाढेल याची अजिबात शक्यता दिसत नाही. आणि यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण समजावून सांगतो. बघा, ख्रिसमसच्या सुट्ट्या कशा येतात, डिसेंबरचा शेवटचा आठवडा, जानेवारीचा पहिला आठवडा, आपल्या सर्वांना माहिती आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात व्यवहार बंद असतात. बरं चला, सात आठ जानेवारीला मार्केट उघडलं का तात्काळ तेजी येईल का? अजिबात नाही. याच्यामुळं काय होणार तुम्हाला समजावून सांगतो की पंधरा जानेवारीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात कसल्याही प्रकारचा बदल आपल्याला दिसणार नाही. बरं मग पंधरा जानेवारी नंतर प्रचंड तेजी येईल का, हे पण समजावून सांगतो. पंधरा जानेवारी नंतर या खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या भावाला थोडा आधार मिळेल, फ्रेश बाईंग येईल, भाव दहा डॉलर प्रति बुशेलपर्यंत पोहोचतील. पण लक्षात घ्या ना, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये होतंय काय, जगातील सर्वात मोठे सोयाबीनचे दोन उत्पादक देश, ज्याच्यामध्ये क्रमांक एकचा असणारा या ठिकाणी ब्राझील आणि क्रमांक तीनचा अर्जेंटिना, या दोन्ही देशाचं सोयाबीन पहिल्यांदा ब्राझील व त्यानंतर अर्जेंटिना, फेब्रुवारीमध्ये ब्राझील, मार्चमध्ये अर्जेंटिना यांचं या ठिकाणी मार्केटमध्ये येईल. आणि या दोन देशांचं सोयाबीन जेव्हा मार्केटमध्ये हिट होते त्यावेळेस सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के घसरतो. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारातील सिच्युएशन काय आपल्यासाठी अनुकूल नाही. बरं, देशातील सोयाबीनच्या भावाचं चित्र कसं राहणार? बघा, एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान सोयाबीनचा जो भाव आहे तो आपल्याला सध्या दिसत आहे. तुम्ही म्हणाल भाव पातळीचं कसं, तर लक्षात घ्या पंधरा जानेवारीपर्यंत आपल्याला तेजी पण दिसणार नाही, मंदी पण दिसणार नाही, भाव जिथं आहे तिथं राहणार. पंधरा जानेवारी नंतर थोडं चित्र पालटू शकतंय.
म्हणजे काही प्रमाणात आपल्याला आवक या ठिकाणी घटताना दिसेल, किंचितशी आपल्याला मागणी पुरवठ्यात तफावत दिसेल, किंचितशी आंतरराष्ट्रीय बाजारात सुधारणा दिसेल, यामुळे भाव वाढायला लागतील. पण आपल्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दाच नाहीये. इथून दोन ते तीन महिन्याचा विचार केला तर तुम्हाला सांगतो शंभर रुपयांची तेजी येण्याची अपेक्षा फार फार तर दोनशेची, आणि सोयाबीनचा भाव चुकून मकून सगळं जर व्यवस्थित झालं, मनासारखं घडलं तर साडेचार हजारपर्यंत जाईल, ज्याची शक्यता मला विचाराल तर मला अजिबात दिसत नाही. मग अशा परिस्थितीत विचार केला की कधी करावं मग सोयाबीन या ठिकाणी आपण विक्रीचा निर्णय कधी घ्यायला पाहिजे, तर तुम्हाला सांगतोय लक्षात घ्या. सध्या भाव एकोणचाळीसशे ते बेचाळीसशे दरम्यान, बरोबर आहे. मला सांगा तीन महिन्यानं विकलं, भाव भेटला तुम्हाला चार हजार शंभर नाही तर चार हजार दोनशे. मला सांगा शंभर रुपयाची तेजी तीन महिने थांबून तुम्हाला परवडते का? जर होय असेल उत्तर तर शंभर टक्के थांबा. जर तुम्हाला वाटत असेल की शंभर रुपयाची तेजी पकडली आणि सोयाबीनच्या वजनातील घट पकडली तर आम्हाला तर जशास तसा भाव मिळतोय, मग असं वाटत असेल की शंभर रुपयाची तेजी आम्हाला नको, दोनशे रुपयापर्यंत सुद्धा तेजी नको, ज्यांना असं वाटतंय त्यांनी सध्या सोयाबीनची विक्री करून पैशाची जुळवाजुळव करावी आणि आपला आर्थिक गणित साधावं. कारण एवढं सांगू इच्छितो, सोयाबीनचं भवितव्य पुढच्या तीन महिन्यात सुद्धा अजिबात उज्ज्वल दिसत नाही. सोयाबीनचा भाव पाच हजार होण्याची शक्यता तीन महिन्यात तुम्ही जर विचारत असाल तर तुम्हाला थोडंसं स्पष्टच बोलतो, राग आला तर आला, सोयाबीन दोन हजार पंचवीसमध्ये मला वाटते पाच हजार होण्याची शक्यता कमीत कमी या हंगामापुरती संपली आहे. तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये जर सगळं काही ऑल is वेल झालं तर पाच हजाराचा भाव मिळू शकतो. आता स्पष्टता कळाली ना की अजिबात संभावना नाही, म्हणून असल पैशाची गरज विकून टाका, शंभर रुपयाचा फायदा परवडत असेल तर थांबा, बस एवढंच मी स्पष्ट बोलू शकतो. बाकी जी काय अपडेट आहे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहील. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असणार लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.